जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मोगैम्बो तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे रविवार आणि कालपासून काय काय तयारी चालू होती ते बघा. मला जेवढं शूट करायला मिळेल मी तेवढंच केलं आहे. सेक्रेटरी हे पद असं आहे की खूप खूप जबाबदार आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये खूप बारीक लक्ष ठेवायला लागतं आणि सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात. तर हो, आणि बाकी काय सांगू, <laughs> डोकं भांबावून गेले. खूप खूप साऱ्या गोष्टी चालू आहेत, अजून खूप गोष्टी आहेत, decoration वगैरे खूप चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवतोय कालपासून काय काय चालू होतं आणि आता कुठपर्यंत प्रगती पोहोचली आहे ते बघा. श्री स्वामी समर्थ. ही बघा किती छान असं decoration झालेलं आहे. अजून खूप गोष्टी व्हायच्या आहेत, फिनिशिंग टच द्यायचं आहे. एक आत्तापर्यंतची तयारी शनिवार रविवारमध्ये झालेली ती फक्त तुम्हाला मी दाखवतोय. खूप भारी. मी निघालोय घरी. कुत्रे वगैरे इकडे येतात, तर कुत्रे वगैरे येऊ नये आणि घाण करू नये यासाठी म्हणून ही सगळी उपाययोजना आम्ही केलेली आहे इकडे. बाकी एक दोन जण झोपलेले असतात तिथे तरी पण. तर येस, माझ्या मागे तुम्ही बघताय की ही सगळी तयारी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.